हुंड्याच्या हव्यासापायी पुण्यातील वैष्णवी हगवणेने आपला जीव गमावल्याची घटना ताजी असतानाच आता अवघ्या महिनाभराच्या अंतराने असंच एक प्रकरण समोर आलंय, ज्यामध्ये एका सत्तावीस वर्षीय विवाहितेने आपलं आयुष्य संपवलंय. पती आणि सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप करत या सत्तावीस वर्षीय विवाहितेने लग्नाच्या अवघ्या दोन महिन्यांनीच आपलं जीवन संपवण्याचा धक्कादायक निर्णय घेतलाय. लग्नाच्या दोन महिन्यांनंतर सासरच्या लोकांकडून हुंड्यासाठी सतत छळ होत असल्याचा आरोप तिने आपल्या मृत्यूपूर्वी पाठवलेल्या एका मेसेजमध्ये केलेला आहे. नेमकं हे प्रकरण काय, हे प्रकरण कुठे घडलंय, यामध्ये जीव गमावलेल्या सत्तावीस वर्षीय तरुणीची कहाणी काय, हे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. तामिळनाडूमधील तिरुप्पूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यामध्ये एका सत्तावीस वर्षीय विवाहितेने आपलं आयुष्य संपवलेलं आहे. tiruppur येथील रहिवासी असलेले अन्नादुराई यांनी एप्रिलमध्ये त्यांची मुलगी ridhanya हिचं लग्न अठ्ठावीस वर्षीय कवीन कुमार या तरुणाशी लावून दिलं होतं. मुलीच्या लग्नासाठी वडिलांनी मोठ्या प्रमाणात पैसेही खर्च केले होते. आठशे ग्रॅम सोन्याच्या दागिन्यासह सत्तर लाख रुपयांची वॉल्वो कार त्यांनी जावयाला लग्नात भेट म्हणून दिली होती, असाही दावा केला जातोय. मात्र त्यानंतरही सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप या सत्तावीस वर्षीय विवाहितेने आपलं आयुष्य संपवण्याच्या आधी लगावलाय. या संदर्भातलं वृत्त इंडिया टुडेच्या हवाल्याने माध्यमांमध्ये प्रसारित झाले. प्राप्त माहितीनुसार रविवारी ridhanya ही मंदिरात जात असल्याचं सांगून आपल्या सासरच्या घराबाहेर पडली होती आणि त्यानंतर तिने मध्येच आपली गाडी थांबवली. कीटकनाशक औषध प्राशन करून ridhanya कारमध्येच खूप वेळापासून थांबून राहिली. ही कार एकाच ठिकाणी खूप वेळ थांबून असल्यामुळे स्थानिकांना संशय आला आणि त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली, ज्यानंतर पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले, गाडीची तपासणी केली आणि गाडीची तपासणी करताना त्यांना गाडीमध्ये ridhanya ही मृत अवस्थेत आढळून आली. सूत्रांच्या माहितीनुसार तिने मृत्यूपूर्वी आपल्या वडिलांना व्हॉट्सअपवर तब्बल सात ऑडिओ मेसेज पाठवले होते. या ऑडिओ मेसेजमध्ये तिने तिच्या निर्णयाबाबत माफी मागितली होती आणि पती व सासरच्या लोकांकडून हुंड्यासाठी होत असलेला छळ सहन होत नसल्याचं सुद्धा या मेसेजमध्ये म्हटलं होतं. याबाबतचा दावा तिच्या पालकांनी केलेला आहे. सध्या रिधान्याच्या या ऑडिओ क्लिप्स सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. या मेसेजमध्ये तिने काय म्हटलंय हेही आपण पाहूया. मी त्यांचा दररोजचा मानसिक छळ सहन करू शकत नाही. मला हे कोणाला सांगावं हे माहीत नाही. मला आता हे जीवनच जगावं असं वाटत नाहीये. तुम्ही आणि आई माझे जग आहात, पण आता तुम्हाला मी खूप दुखावतीये. मी तुमचं दुःख समजू शकते, मला माफ करा, पण मी जातीये.
दरम्यान ridhanya हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास सध्या सुरू असल्याचं कळतंय. या प्रकरणात आता रिधान्याचा पती कवीन, सासरा आणि सासू यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. दरम्यान महाराष्ट्रातील पुण्यात सुद्धा अशाच प्रकारची घटना अगदी काहीच महिन्यांपूर्वी घडली होती. सोळा मे रोजी vaishnavi hagwane या विवाहितेने आपल्या पतीच्या व सासरच्या मंडळीच्या त्रासाला कंटाळून नऊ महिन्यांचं बाळ पाठीवर असताना सुद्धा आपलं आयुष्य संपवण्याचा धक्कादायक निर्णय घेतला होता. vaishnavi hagwane हिचे वडील म्हणजेच कसपटे यांनी सुद्धा वैष्णवीच्या सासरच्या मंडळींना लग्नामध्ये तब्बल पन्नास लाखांचं सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि त्यानंतर लग्नाच्या प्रत्येक महिन्यानंतर प्रत्येक सणाला वेगवेगळ्या प्रकारची गिफ्ट व पैशांच्या स्वरूपात हुंडा दिला होता. मात्र एवढं सगळं करून सुद्धा पैशांचा हव्यास न संपल्याने वैष्णवीचा छळ हा सुरूच राहिला आणि त्यानंतर शेवटी सोळा मे रोजी vaishnavi hagwane हिने राहत्या घरी आत्महत्या करून आपलं आयुष्य संपवलं. या प्रकरणामध्ये vaishnavi hagwane हिचे सासरे राजेंद्र हगवणे यांचं महाराष्ट्रातील प्रसिद्ध पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटांशी असलेलं कनेक्शन पाहता हे प्रकरण राज्यभरात प्रचंड चर्चेत आलं होतं. मात्र त्यानंतर आता दोन महिन्यांचा कालावधी उलटल्यावर या प्रकरणातील अपडेट्स सुद्धा मंदावल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणी हगवणे कुटुंबातील सर्व सदस्य आता कोठडीमध्ये आहेत. मात्र या प्रकरणात आता नेमकी कुठली कारवाई होणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये.